आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. नगर शहरातील नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत झालेल्या मारहाण प्रकरणात CCTV फुटेजच्या आधारे एकतर्फी कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले असून मारहाण करणाऱ्या समोरच्या व्यक्तींवर पोलीस प्रशासन गुन्हे दाखल करत नसल्याचा आरोप करून स्थानिक महिला आणि युवकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे तसेच तोफखाना पोलीस ठाण्याला निवेदन दिलंय. तर संबंधितांवर गुन्हे दाखल न झाल्यास तोफखाना पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं जाईल असा इशारा दिला गेलाय.
म्युनिसिपल कॉलनी नालेगाव इथे जी घटना घडली होती त्या घटनेला आता आठवडा उलटून गेला आहे. आज SP साहेबांना भेटून त्यांना याविषयीची निवेदन व माहिती देण्यात आली, पण कुठेतरी पोलीस प्रशासन हे एकतर्फी कारवाई करून फक्त CC फुटेजच्या आधारे जे त्यांना अर्धे सत्य दिसतंय त्या अर्धे सत्य बघून त्याद्वारे ते कारवाई करत आहे. ज्या आमच्या मित्रांना भावांना या ठिकाणी मार बसलेला आहे त्या ठिकाणी ते जखमी झालेले आहे, त्यांचा आतापर्यंत कुठल्याही प्रकारे गांभीर्याने त्यांचा विचार केला गेलेला नाहीये. समोरच्या व्यक्तींवर अजून कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. फक्त व्हिडिओ फुटेजच्या आधारे एक फक्त इमोशनल गोष्टी बघून फक्त पोलीस प्रशासन व संबंधित अधिकारी हे त्या एकतर्फी विचार करून या गोष्टीला एकतर्फीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी आज आम्ही SP साहेबांची जे आहे SP कार्यालयात जाऊन भेट घेतली, त्यांना नाण्याची दुसरी बाजू देखील समजून सांगितली, पण त्यांचं म्हणणं कुठेतरी आलं की नाही, या तुमच्या घडलेल्या गोष्टी या कुठेतरी फुटेजमध्ये नसल्यामुळे ते त्यांना गांभीर्य त्यांनी घेत नाहीये. त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की आम्हाला गोष्टी व्हेरीफाय करायला वेळ लागतो, तोपर्यंत जो आमच्या मित्रांना हल्ला झाला आहे त्या हल्ला करणारे जे आरोपी आहेत ते या ठिकाणी नगर शहरामध्ये खुलेआम फिरत आहे व कुठेतरी आमच्यावरच कुरघोडा करण्याचा प्रयत्न जो आहे त्यांच्या वतीने चाललेला आहे. आज म्युनिसिपल कॉलनीमधील माझ्या माता भगिनी, माझे मित्र परिवार या ठिकाणी सगळे आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनला आलेलो आहे. या ठिकाणी जर आजच्या घडीला जर गुन्हा दाखल झाला नाही तर इथंच आम्ही ठिय्या आंदोलन देणार आहे आणि जोपर्यंत संबंधित जे आरोपी आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आणि आमच्या मित्रांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये.
माझ्या मुलाला बी 15-16 टाके पडलेले आहेत, पण त्यांनी तरी बी पोलीस प्रशासन अजून काही कारवाई करू नाही राहिलेले, एकतर्फीच कारवाई करू राहिलेले आहेत. आणि ज्यांना जे मुलं नव्हते बी त्याच्यात त्यांची बी नावं घेतलेले आहेत आणि जे मुलं गेलेत ते असे याच्या पूर्ण नाही गेलेले की हे आमच्या मुलाला मारून गेले, ते त्यांची फुटेज दाखवू राहिले, पण त्याच्यात पुढे काही मारहाण झालेली कशीच कसलीच नाही दाखवू राहिली, तरी त्यांची कारवाई चालू केली ना. आमच्या अजून 4-5 दिवस झाले पोरांना मारलेलं आहे, पोरं अजून ऍडमिट येतं आणि त्यांनी तरी बी कारवाई काही करू नाही राहिलेले मुलांवर, म्हणजे अशी याच्यावर कारवाईच नाही. पोलीस प्रशासन अजून काहीच नाही, नाही पोरांना पोलीस कंप्लेंट घ्यायला गेलेले नाही, काही करू राहिलेले.
याप्रसंगी शारदा भुजबळ, बानो सारसर, नलिनी छजलानी, शिला पटोणा, हिना शेख, सविता साळुंखे, शीतल सारसर, संध्या गायकवाड, दुर्गा दळवी, सोनाली शेळके, दिव्या भवाळ, आरती सकट, अनिता पवार, प्रिया भवाळ, जेनी दिवटे, उषा साठे, सोनम येवले, नितीन बोरगे, स्वप्नील ससाने, मयूर साठे, प्रेम शिंदे तसेच नालेगाव परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅगपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.